नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आजचा थोडा वेगळा व्हिडिओ असणार आहे. ॲक्च्युली मला जायचं आहे जोडवे बनवण्यासाठी. म्हणजे काय झालं की माझे लग्नाचे जे जोडवे आहेत ना ते अडकले होते, अंथरुणामध्ये अडकले आणि ते पूर्ण वाकडे झाले होते. तर मग म्हटलं ठीक आहे, आता चेंज करून घेते, कारण जवळजवळ मला असं वाटतं माझ्या लग्नापासून आता 4 वर्ष होत आले ते जोडवे मी वापरते आहे, त्यामुळे ते खराब पण झाले थोडेसे. तर मग ते देऊन नवीन बघते, नाहीतर मग नवीनच घेऊन टाकेल. छोटी म्हणजे आहे छोटेसे नाजूकसं असं करून घेईल. तर मग चला तुम्हाला पण दाखवते, शेअर करते. आणि वेगवेगळ्या डिझाईन पण आता तर खूप नवीन नवीन प्रकारचे फॅन्सी वेअर असे जोडवे आलेले आहेत, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. छान आहे.
नहीं नहीं, ये ना आपको भी लग रहा है.
ये फैंसी है सब, ये है ना फैंसी सब?
नहीं, क्रोम का पहले
देखो, इसमें अलग अलग टाइप है. कोई ऐसा पहनता है, कोई ऐसे टाइप में पहनता है.
ये लग रहा है क्या ऑप्शन?
हाँ, ये भी सही है.
काली डाल.
ये चार चार का है, मतलब दो दो का ही सेट रहेगा ना ऐसे?
कोई ऐसे दो दो भी पहनते हैं, कोई चार भी पहनते हैं.
हाँ ना.
कोई ऐसा प्लेन टाइप में.
ये प्लेन है ना, पूरा प्लेन है ना? हाँ, तो इसमें है, इधर निकलेगा ही. एक एक सिंगल राहायचा, तुम्ही हलवू नका कॅमेरा.
गैप सब में रहेगा.
हे पण दाखवा. एक वो है और ये बड़ा है ना थोड़ा सा. तर ही डिझाईन बघू शकता, खूप छान आहे. आणि सगळे ते फॅन्सीच दाखवत आहेत. हाँ, ये भी सुंदर आहे. कान टोचले वाटतं. अरे नाही रे नाही, Aarvish को भी ऐसे ही किया था.
हो गया ना?
टोचले.
नहीं निकल रहा है क्या?
आणि ह्या सगळ्या लेटेस्ट डिझाईन आहेत जोडव्यांच्या, तुम्ही बघू शकता. झूम करून दाखव ना. ही पण तुम्ही बघू शकता, ही पण खूप सुंदर आहे.
छान छान दाखवले त्यांनी. आणि हे जे सिंपलवाले असतात ते आहेत आपले गोल जोडवे. पिळ्याचे पण आहेत, पण मग ये दिखाओ ये रखो. एक मैंने चॉईस किया ना, वो किधर गया? हाँ, वही रखो साइड में. ही एक डिझाईन आहे आणि खूप नाजूक आहेत, तुम्ही बघू शकता.
डायमंड का डाल देना.
ही एक डिझाईन आहे.
500 का एक आएगा.
आहे. हे सर्व फॅन्सी आहेत. हे बघा सिंपल, याला मासोळी बोलतात आणि याच्यावरती तशी डिझाईन पण आहे मासोळीची साईडला घालण्यासाठी. हा, या सगळ्या मासोळ्या आहेत. या ज्या आहेत त्या सगळ्या मासोळ्या आहेत ज्या आपण जोडव्याच्या बाजूला घालतो त्या. सुंदर डिझाईन आहेत, खूप सुंदर. मुझे इसका बता ना भाई थोडा बाहर सिंपल. हे एक आहे, पण याला हे सुंदर सुंदर डिझाईन त्यांनी मला जोडव्याच्या दाखवलेल्या आहेत आणि खूप फॅन्सी आहेत डिझाईन. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर.
तो फिर पायल दिखाया नहीं.
सब पहनूंगी ऐसे रिंग की तरह. ही एक आहे, तुम्ही बघू शकता किती छान आहे डिझाईन. तर ही जी डिझाईन आहे आणि खूप नाजूक आहे, मस्त छोटे छोटे आहेत आणि ते मला आवडलेले आहेत. तर हे आहे ते फायनल करते आता. बाकी तर खूप सारे डिझाईन दाखवल्या तुम्हाला. सिंगलमध्ये ह्या अशा डिझाईन आहे, ठोकी म्हणजे असं ठोक्याच्या डिझाईन बोलू शकतो आपण सिंगलमध्ये. मासोळीमध्ये ही एक डिझाईन आहे मासोळी. त्याच्यानंतर जर फॅन्सी बघितलं तर सिंगल सिंगल हे तुम्ही घालू शकता असे सिंगल.
इस पर आप टैप करो तो वापस आएगा.
तर ह्या फॅन्सी वेअरमध्ये अशा आहेत आणि स्टोनमध्ये बघाल तर या डिझाईन आहेत आणि सगळे फॅन्सी आहेत जोडवे, खूप छान आहेत.
ये मेरा मुट्ठी बनाना था, सेम ही ऐसा.
एक ही एक फॅन्सीमध्ये आहे, डिसंट पण आणि लुक म्हणजे लुक पण येईल पायांना, डिसंट पण आणि एक लुक पण येईल पायांना.
ये ऐसा सेम नहीं,
तर अशा प्रकारे खूप सारे डिझाईन मला पाहायला भेटले आहेत, मासुळ्यांच्या पण आणि जोडव्यांच्या पण.
सेम मिलता नहीं है।
दिखा देंगे पहले इसको पाल पहले फाइनल, इसको फाइनल करने दो.
पिळ्याचे जोडवे पण आहेत आणि हे माझे जोडवे आहेत
इसका पाल दिखाइए तो हम फाइनल करें.
लग्नाचे आहेत. ॲक्च्युली त्यांचा सेफ थोडा खराब झाला होता म्हणून मग मी काढून ठेवले होते ते, पण हे लग्नातले जोडवे आहेत माझे. आणि पैंजण पण आहेत. कुठे आहेत
सादा ही है इसमें, फैंसी.
आणि या पैंजण पण आहेत, हे लग्नातलं आहे माझ्या. तर आता हे बघू, सरळ करून घेते, सेफ देऊन घेते आणि पैंजणचं बघू. पैंजण पण चांगल्या आहेत माझ्या, पैंजण घालून घेईल पायामध्ये आणि हे जोडवे घेते आहे आता. तर चला बघू किती होत आहेत. इकडे तुम्ही बघू शकता, जोडव्याच्या खूप छान छान डिझाईन आहेत आणि दादा मला नेहमी छान छान डिझाईन दाखवत असतात. <laughs> तर हे जे जोडवे आणले तुम्ही बघू शकता. दादा.
इथं बघा Aarvish, हाय कर Aarvish.
तुम्ही बघू शकता, हे मस्त असे नाजूक नाजूक जोडवे घेतलेत मी, जास्त मोठे नाही घेतले कारण माझे लग्नाचे जोडवे ऑलरेडी आहेत आणि हे जस्ट असं कधीतरी वेअर करायला ठीक आहेत किंवा असे नाजूक साजूक असू द्यावे पायात म्हणून. आणि ते लाईट वेट आहेत, त्यामुळे कळणार पण नाही घातलेले आहेत असं. जोडवे जे घेतले ते तुमच्यासोबत शेअर केले आणि एकदम लाईट वेट आहे, पायात घातलेले तर अशा जाणवत पण नाही येते की घातलेले आहेत म्हणून. आणि छान दिसत आहेत, बरे आहेत, ऑफिसला वगैरे जाण्यासाठी बरं पडतात, पावसा पाण्याचे दिवस आहेत. जे मोठे जोडवे असतात ते पावसामध्ये ना अक्षरशः भिजून असे ना स्किनला त्रास होतो, एवढा त्रास होतो. पण मग हे ठीक आहेत आणि कम्फर्टेबल आहेत एकदम. तर चला मग व्हिडिओ हा इकडेच एंड करते. तुम्हाला जोडव्याच्या डिझाईन्स कशा वाटल्या मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.